मी आणि प्रतीक्षा जर दिसलो तिला की आवर्जून आमच्याकडे धावत पळत येतात. आता पुन्हा पॉझिटिव्ह एनर्जी सोबत आपण नवीन सुरुवात करतोय. ही आहे आपल्या मनूची दुश्मन. तर काही नाही, आपण पुन्हा <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या घरामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह गोष्ट असायला हवी, जी पाहिली की आपलं मन कसं एकदम प्रसन्न होऊन जाईल. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक अशीच गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ज्या गोष्टीसाठी आम्ही खूप दिवसांपासून प्रयत्न करत होतो. तर आम्हाला छान अशी नंदींची फोटो फ्रेम हवी होती. नंदी म्हणजे शांततेचं प्रतीक, आपल्या संस्कृतीचं प्रतीक. तर नंदीच्या फोटो फ्रेमसाठी आम्ही अक्षरशः दुकानात फिरलो, बऱ्याच ठिकाणी शोधलो, ऑनलाईन देखील आम्ही पाहिलं, पण आम्हाला हवी तशी नंदीची फोटो फ्रेम मिळत नव्हती. मिळाली तर ती कधी छोटी असायची, तर कधी खूप जास्त मोठी असायची, कधी कलर कॉम्बिनेशनच आम्हाला आवडायचे नाही, तर कधी त्याची डिझाईनच बरोबर नसायची. सो आता त्यानंतर एक प्रश्न आमच्यासमोर पुढे उभा राहिला, तो म्हणजे की आता करायचं काय?
फ्रेम तर मिळत नव्हती, पण मग नंतर विचार आला की आपण पेंटिंग का करून घेत नाही. आणि हा विचार आल्यानंतर खूप आनंद झाला, कारण काहीतरी सोल्युशन मिळालं त्या गोष्टीवर. पण नंतर थोडंसं टेन्शन पण आलं की नक्की आता कुणाला द्यायचं पेंटिंग करायला, कारण की पेंटर कोणतरी शोधावा लागेल. आणि कारण की पेंटिंग करणं ही साधीसुधी गोष्ट नाहीये, त्यासाठी खरा कलाकार हवा ज्याला आपल्या भावना समजल्या पाहिजेत, कशा पद्धतीने आपल्याला पेंटिंग हवंय.
तर भावना समजाव्यात म्हणजे नेमकं काय? तर काही दिवसांपूर्वी ना आपल्या सोसायटीमध्ये एक बाबा नंदींना घेऊन आले होते. तर त्यावेळेस प्रतीक्षा त्यांना भेटली होती आणि प्रतीक्षाला ते नंदी खूप जास्त आवडले होते. सो तेव्हा त्यांनी त्यांचा एक पिक्चर क्लिक केला होता. तो पिक्चर इथे साईडला मी कुठेतरी देईल. तर विषय आमचा असा निघालाच आहे की आता पेंटिंग जर करायची आहे तर मग त्याच नंदींची का नाही, कारण आपल्याकडे तेव्हा जास्त स्कोप होता पेंटिंग करायची असल्यावरती, की आपण जो पिक्चर देऊ त्या पिक्चरची पेंटिंग आपल्याला करून मिळणार होती. तर आता मेन प्रश्न आमच्याजवळ होता तो म्हणजे की पेंटर कोण?
करेक्ट. आणि अ, माझ्या एका काकींनी रेफरन्स दिला होता मला रायबा आर्ट स्टुडिओचा. मग आम्ही त्यांच्याशी, त्या टीमशी कॉन्टॅक्ट केला आणि ॲक्च्युली भीती वाटत होती की कसं होणार, कारण की आपण जेव्हा टेलिफोनिक कम्युनिकेशन करतो आणि ॲक्च्युअलमध्ये ते पेंटिंग कसं होतं आहे हे विचार, म्हणजे ते थोडी भीती वाटत होती की कसं होईल, काय होईल. पण जेव्हा क त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला त्यानंतर आमची भीती दूर झाली आणि आम ते पेंटिंग कसं बनत गेलं आहे हे त्याचे ग्लिम्स जे आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील व्हिडिओमध्ये नक्कीच.
हां, बट हे तुम्हाला जरा तर डायरेक्टली पेंटिंग कशी बनली हे बघायला मिळेल. बट रायबा आर्ट स्टुडिओवाले जे होते ना ते इतके प्रोफेशनल होते की पेंटिंग आपलं कसं तयार होतंय त्या देखील स्टेप बाय स्टेप त्यांनी आपल्याला दाखवलं. त्यामुळे तो आमचा जास्त कॉन्फिडन्स आला त्यांच्यावरती किंवा आम्हाला जास्त ट्रस्ट झाला की नाही, ही लोकं आम्हाला हवी तशी पेंटिंग करून देतीलच. आणि आता तुम्ही ती पेंटिंग बघा.
ही आहे आपल्या मनूची दुश्मन. मनू दिसली ना दिसली की लगेच भांडण करायला त्याच्याकडे जाते. आणि पहिले कशी मनू इकडे पूर्णपणे फिरायची, पण हिच्यामुळे आता ती त्याच भागामध्ये असते तिकडच्या, इकडे काही येत नाही, कारण आली की या दोघींची भांडणं सारखी होतात. पण जरी ही मनीची दुश्मन असली तरी तिला असं वारंवार आपण खायला देत असतो, कारण ही माहीत नाही कुठून आली ती आणि तिचं एक बेबी आहे छोटं. मी आणि प्रतीक्षा जर दिसलो तिला की आवर्जून आमच्याकडे धावत पळत येतात, कारण कधी कधी आम्ही त्यांना खायला देखील देत असतो. त्यामुळे फक्त आणि फक्त आम्ही त्यांना खायला देतो ही आठवण त्यांनी ठेवली आणि आम्ही दिसलो ना दिसलो की लगेच पळत आमच्याकडे येतात. हे आणि हिचं पिल्लू आता खूप आगाव आहे, झोपलं असेल कुठेतरी. तर मित्रांनो, आपण बोललो आता नंदींबद्दल, आपण बोललो पॉझिटिव्हिटीबद्दल. तर मला तुम्हाला एक असा किस्सा सांगायचा आहे की मी खूप निगेटिव्ह झालो होतो आता काही या दिवसांमध्ये. निगेटिव्हिटीमध्ये जाण्याचं देखील असं मेजर काही रिझन नव्हतं, माझ्याच स्वतःच्या एक्सपेक्टेशन्स होत्या, त्यामुळे मी त्या निगेटिव्हिटीमध्ये गेलो होतो. तर काय झालं होतं मी तुम्हाला सांगतो. तर सध्या मी कुठे आता राईडला जाऊ शकत नाही, म्हणून मी विचार केला, असा एक एक्सपेरिमेंट करायचं ठरवलं की मी आता केदारनाथला गेलो होतो, तर त्याच व्हिडिओ जर मी पुन्हा रिअपलोड केला तर, असा मी स्वतःलाच प्रश्न केला आणि केदारनाथच्या सगळ्याच video me back to back per day आपल्या shrees angel चॅनलवरती अपलोड केल्या. पण झालं असं की माझी ती एक्सपेरिमेंट होती ती पूर्णपणे फसली आणि ती फसणार होती असं मला जरासुद्धा वाटलं नव्हतं. म्हणजे तो कॉन्फिडन्स होता माझ्यामध्ये, overconfidence म्हणलात तरी हरकत नाही. आणि ती सिरीज फसणार नाही याची माझ्याकडे चांगली कारणं होती, ती मी कारणं तुम्हाला सांगतो. कारण नंबर एक, सध्या केदारनाथचा सीझन चालू आहे, बरीच लोकं केदारनाथला चालले देखील आहेत आणि मला असं वाटलं होतं की ही सिरीज मी रिअपलोड केली तर बरीच लोकं जी जाणारे आहेत त्या लोकांना आपल्या सिरीजमुळे हेल्प होईल. कारण नंबर दोन, मी अशी बरीच लोकं बघितलेली आहेत ज्या लोकांना फक्त आणि फक्त बाईक राईडचे व्हिडिओज बघायला आवडतात आणि केदारनाथच्या सिरीजमध्ये फक्त आणि फक्त बाईक राईड होती माझी आणि त्यांच्या आवडीमुळे मी ही सिरीज पुन्हा अपलोड केली. कारण नंबर तीन, म्हणजे मला असं वाटलं होतं की मी अपलोड केलेले व्हिडिओ, री अपलोड केलेले व्हिडिओ तुम्ही बघणारच बघणार, या माझ्या ओव्हर कॉन्फिडन्समुळे मी सिरीज पुन्हा अपलोड केली आणि तिथेच माझा एक्सपेरिमेंटचा प्लॅन फसला. बट काही नाही, जे झालं ते झालं, निगेटिव्हिटी जी होती ते काढून बाहेर फेकून दिली. आता पुन्हा पॉझिटिव्ह एनर्जीसोबत आपण नवीन सुरुवात करतोय.
तर जर आतापर्यंत तुम्ही जसं माझ्या बाईक राईडच्या व्हिडिओला रिस्पॉन्स दिला तसाच रिस्पॉन्स तुम्ही माझ्या लाईफस्टाईल व्हिडिओला सुद्धा द्याल अशी मी आशा करतो. कारण जोपर्यंत मी आता बाईक राईड करू शकत नाही तोपर्यंत मी असे लाईफस्टाईलचे व्हिडिओज बनवत जाईन आणि I hope की तुम्हाला ते आवडतील. मला तुमचं मत एकदा खाली कॉमेंट करून नक्की सांगा. तर आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला ती पेंटिंग कशी वाटली मला एकदा नक्की सांगा. अं, ते पेंटिंग म्हणजे एका कलाकाराच्या मेहनतीचं आणि आमच्या कल्पनेचं एकत्रीकरण होतं आणि त्याच्यातून ही फ्रेम तयार झालेली आहे आणि एकदम परफेक्टली बनली आहे. तर आता ती फ्रेम आपल्या घरात आहे आणि घरात खरंच एक पॉझिटिव्ह एनर्जी असल्यासारखं वाटतंय. तर मित्रांनो, आज आपण काय शिकलो की स्वतःवर कॉन्फिडन्स असावा पण overconfidence नसावा. याच पॉझिटिव्ह नोटवरती मी आपला आजचा व्हिडिओ एंड करतो. तर काही कारणास्तव तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर सबस्क्राईब अजूनपर्यंत केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. आम्हाला नंदींची एक फोटो फ्रेम हवी होती. नंदी म्हणजे नंदी म्हणजे आता मी मोबाईलमध्ये शूट करतो त्यामुळे मी स्ट्रेट माझ्याकडेच बघतोय, हालाकी मला म्हणजे त्या व्यतिरिक्त मला असं लेन्समध्ये बघायला हवं. मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. तर झालं असं की तर झालं असं तर झालं असं तर झालं असं अं, याआधी मी गोप्रोवरती शूट करायचो, बट आता मोबाईल थोडा मला जास्त हँडी वाटतो, त्यामुळे मी आता मोबाईलवरती शूट करतो. बट काही नाही, पॉझिटिव्ह एनर्जीसोबत आपण पुन्हा lifestyle vlog चालू करून श्री तर काही नाही, आपण पुन्हा <laughs>